नमस्कार मित्रांनो, मी Buva Gaurav Panchal माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आज तुमच्यासाठी एक नवीन लेसन घेऊन आलो आहे, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत राग शिवरंजनीचे आरोह कोणते आहेत, अवरोह कोणते आहेत, त्याचा सोप्पा भजनी आलाप कसा आहे ते काळी 1 आणि काळी 2मध्ये या दोन्ही स्केलमध्ये आज आपण शिकणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. सर्वप्रथम शिवरंजनी रागाचे आरोह काळी 1 मध्ये जाणून घेऊया. सा रे ग प ध सा. आता अवरोह जाणून घेऊया. सा ध प ग रे सा. आता शिवरंजनी रागाचा सोप्पा भजनी आलाप कसा घ्यायचा, कसा गायचा ते थोडक्यात दाखवतो. सर्वप्रथम आलाप विस्ताराचे स्वर वाजवून घेऊया, मग आलाप घेऊया. ग रे सा ध प सा ध ध सा प ध सा रे ग रे सा ध सा सा रे ग रे सा ध सा सा रे ग प ग रे सा ध सा सा रे ग प ध प ध प ग रे सा ध सा सा रे ग प ध प ध प ग रे ध प ग रे सा ध सा सा रे ग रे सा रे ग प ध सा ध प ग रे सा ध सा सा रे ग रे सा रे ग प ध प सा ध ध सा प ध सा रे ग रे सा ध सा सा ध प ग रे सा ध सा. आता आपण हे शिवरंजनी रागाचे काळी 1 मधील आलापाचे स्वर वाजवून बघितले. आता आलापाकडे वळूया. आ आता आपण राग शिवरंजनीचे काळी 1 मधील आरोह, अवरोह आणि सोप्पा भजनी आलाप कसा गायचा ते शिकलो. यानंतर राग शिवरंजनीचे काळी 2 मधील आरोह कोणते आहेत, अवरोह कोणते आहेत आणि त्याचा सोप्पा भजनी आलाप कसा गायचा हे जाणून घेऊया. सर्वप्रथम शिवरंजनी रागाचे काळी 2 मधील आरोह. सा रे ग प ध सा. आता शिवरंजनी रागाचे अवरोह. सा ध प ग रे सा.
आता राग शिवरंजनीचा सोपा आलाप विस्ताराचे स्वर आपण सर्वप्रथम म्हणून घेऊया आणि मग आलापाकडे वळूया. ग रे सा ध प प सा ध ध सा प ध सा रे ग रे सा ध सा सा रे ग रे सा ध सा सा रे ग प ग रे सा ध सा सा रे ग प ध प ध प ग रे सा ध सा सा रे ग प ध प ध प ग रे ध प ग रे सा ध सा सा रे ग रे सा रे ग प ध सा ध प ग रे सा ध सा सा रे ग रे सा रे ग प ध प सा ध ध सा प ध सा रे ग रे सा ध सा सा ध प ग रे सा ध सा. आता काळी 2 मधील राग शिवरंजनीचा सोप्पा भजनी आलाप कसा गायचा हे शिकूया. आ आ आजच्या या लेसनमध्ये आपण राग शिवरंजनीचे काळे 1 मधील आरोह अवरोह तसेच आलाप विस्तार कसा आहे ते जाणून घेतलं. तसेच काळी 2 मधील सुद्धा आरोह अवरोह आणि सोपा भजनी आलाप विस्तार कसा आहे तो जाणून घेतला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की तुम्हाला अजून कोणते कोणते राग हवेत आणि कोणती कोणती गाणी हवेत. धन्यवाद.